जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. आपण सगळ्यांचा उत्साह या ठिकाणी आपण पाहतोय. वड सावित्रीची पूजा करण्यासाठी आपण सगळ्या इथे जमलेले आहात आणि सर जनाबापू मेहत्रे सर आणि सविता मॅडम यांचे अनेक वर्षापासूनचे हे प्रयत्न आहेत. आपण पाहतो धरती बचाव या आंदोलनाअंतर्गत यावर्षी तर त्यांनी शतकोटी बीजारोपण, हे जे बॅनर आपल्याला दिसतंय, शतकोटी बीज लावण्याचा जो संकल्प त्यांनी केलेला आहे त्यासाठी ते रात्रंदिवस झटत आहेत. पण आपण जास्त काही नाही तर निदान आपला खारीचा वाटा यामध्ये दिला पाहिजे आणि ते करण्यासाठी आपल्याला फक्त एवढं करायचं आहे की जे वृक्ष वाटप होतात आपल्याकडे अनेक कार्यक्रमांमध्ये होतात, त्या वृक्षाचं किमान आपण एक वर्ष तरी काळजी घेतली पाहिजे. कारण आपल्याला जे झाड दिलं जातं त्याची एक वर्ष जर काळजी घेतली तर त्यानंतर ती झाडं आपोआप वाढतात. ऑक्सिजन किती महत्त्वाचा आहे आपल्याला कोरोना काळामध्ये समजलेलं आहे. एक छोटासा विषाणू आपल्याला सांगून गेला की झाडं किती महत्त्वाचे आहेत. आपल्या संतांनी म्हणलेलंच आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरी, हे चार वर्षापूर्वी सांगितलेलं आहे, पण आजही आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी समजलेल्या नाहीत. आज आपण पाहतो ह्या वडाला फेऱ्या ज्या आपण मारतो, आता सरांनी तर त्याचं वैज्ञानिक खूप मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही जर रोज वडाला फेऱ्या मारल्या तर वडाच्या झाडामधून जो ऑक्सिजन निघतो, तुम्ही जर रोज वडाला आल्या आणि काही वेळ जर इथं घालवला तर तुम्हाला मासिक पाळीचा कोणताच आजार होणार नाही. हे त्यामागचं अजून एक वैज्ञानिक सत्य आहे. पण हे आपल्याला त्या जे आपण पूजाविधी करतो तर फक्त धार्मिक दृष्टीने न पाहता अशा झाडांकडे आपण वैज्ञानिक दृष्टीने पाहिलं पाहिजे. कारण आपण पाहतो एवढं जर वडाचं झाड व्हायचं असेल तर कमीत कमी याला दोनशे वर्ष लागतात आणि एवढे मोठे वृक्ष जर अशा पद्धतीचे वृक्ष आज आपण पाहतो की ते कमी कमी होऊ लागलेले आहेत. मग आपण पाहतो रस्त्याचं रुंदीकरण असेल किंवा गावचा विकास असेल, आता मध्ये आपण बघितलं की आपल्या राजवाड्यामध्ये प्रचंड वृक्षतोड झाली आणि सर आपल्या गावामध्ये पोपट फक्त इथंच होते. आता तुम्ही पाहिलं तर गावात पोपट कुठंच नाहीत, पोपट फक्त त्या झाडावर यायचे, त्यांचे घरटे होते. पण दुर्दैवानं तिथं म्हणजे अमानुषपणे कत्तल करण्यात आली आणि गावातले सगळे पोपट निघून गेले, आता पाहायला सुद्धा राहणार नाहीत. आणि अशी जर आपण वृक्षांची तोड करत राहिलो तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कदाचित लेकरांना हे पशुपक्षी चित्रातच दाखवावं लागतील की याला पोपट म्हणतात म्हणून. तर मग हे अशा पद्धतीने हे होऊ नये यासाठी सरांचं तर खरोखरच खूप कौतुक आहे. सगळ्यांनी एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवूयात, कारण हे आत्ताच नाहीये, सर जे करतात ते अनेक वर्षाचं आहे. आणि असं नाही की मी आज केलं म्हणजे मला त्याचे फळं खायला मिळणार आहेत, पण कुठंतरी येणाऱ्या पुढच्या पिढीला याचा फायदा होणार आहे हे सरांना माहीत आहे. आणि त्यामध्ये सविता मॅडमची साथ सुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण आपण बऱ्याच वेळा पाहतो जेव्हा पुरुष असं काहीतरी करायला जातो नवरा, त्यावेळी महिला शक्यतो मागे राहत नाहीत. त्या म्हणतात तुम्ही तुमचं करा, ते मला घरचंच खूप होतंय. पण मॅडम तुमच्या खांद्याला खांदा लावून हे सगळं करतायत. मी तुमचे व्हिडिओ पाहत होते आपल्या त्या बर्डावर वगैरे लावलेले, जिथं जिथं ओसाड जमीन दिसते त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी बीजारोपण केलेलं आहे.
फक्त आता आपली एवढं आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांना साथ देणं आणि मिळालेले वृक्ष लावणं. त्यानंतर अजून एक उल्लेखनीय बाब या ठिकाणी अशी आहे की कीर्तिताई देशपांडे यांना जो वृक्ष त्यांनी दोन वर्षापूर्वी दिलेला होता तो एवढा सुंदर वाढवलाय त्यांनी आणि अतिशय सुंदर असं वडाचं झाड त्यांच्या शेतामध्ये त्यांनी ते ठेवलेलं आहे. आणि याचा फायदा फक्त आत्ताच नाही तर येणाऱ्या अनेक पिढ्यांना होतो. मी पाहिलेला आहे, पा एक पाच एकरवर पसरलेला वड आहे, संगमनेरच्या जवळ ते गाव आहे. तर पाच एकरपर्यंत वड पसरतो आणि एवढ्या प्रमाणात जर त्या गावाला ऑक्सिजन मिळत असेल तर तिथले लोक कशाला आजारी पडतील. मग ऑक्सिजनची जी लेवल आहे आपल्या शरीरातली ती कायम ठेवण्यासाठी वड, पिंपळ हे वृक्ष खूप कामाचे आहेत, त्याचा आपण सांभाळ केला पाहिजे. आज तुम्ही सगळ्याजणी या ठिकाणी नटून थटून आलेले आहेत. मला माहिती आहे तुम्हाला भाषण ऐकायची तुमची मानसिकता नाही, पण तरी सुद्धा <laughs> तरी सुद्धा आपल्याला जो वृक्ष या ठिकाणी दिला जाणार आहे, कारण या ठिकाणी आता वृक्ष वाटप होणार आहे, या रोपांचं वाटप झाल्यानंतर आपल्याला जो वृक्ष मिळालेला आहे त्याचे फोटो काढणे, सरांकडे पाठवणे, कारण जी महिला चांगलं संगोपन करेल तिचा यानंतर येणाऱ्या कार्यक्रमामध्ये सत्कार केला जाईल, त्यांचं कौतुक केलं जाईल. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.